तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सुमित्राच्या बोलण्यामुळे जानकी दुखावली गेली असते. सुमित्राने जानकीला चेक दिला, तिला घालून पाडून बोलली आणि ऋषिकेशच्या आयुष्यातून कायमचं निघून जा म्हणाली. म्हणून जानकी तो चेक नाकारते आणि ऋषिकेशच्या आयुष्यातून कायमची निघून जाते. जानकी ऋषिकेश घरामध्ये नसताना दाराला कुलूप लावते, निघून जाते. ऋषिकेश घरी येतो. ऋषिकेश कुलूप बघतो. ऋषिकेश म्हणतो, दाराला कुलूप, जानकी कुठे गेली आता यावेळेला? ऋषिकेश जानकीला फोन लावणार तेवढ्यात तिथे शेजारच्या काकू येतात. शेजारच्या काकू ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश जानकीला फोन लावतोयस? काही फोन लावू नकोस, त्याचा काही उपयोग होणार नाहीये. जानकी निघून गेली आहे, कायमची गेली आहे. ऋषिकेश विचार करतो की जानकी या वेळेला गेली तरी कुठे असेल आणि कायमची निघून गेली म्हणजे नेमकं असं काय झालं असेल की जानकी निघून जावी. ऋषिकेश जानकीचा खूप विचार करतो आणि तेवढ्यात तिथे सौमित्र सारंग येतात. सौमित्र म्हणतो, दादा जानकी ताईला फोन करू नकोस, ती स्वतःहून गेलेली नाहीये, तिला जबरदस्तीने घराबाहेर जायला भाग पाडले. ऋषिकेश विचारतो, कोणी केलंय हे? सारंग म्हणतो, आईने, आईने तिला घराबाहेर जायला सांगितलंय. सारंग, सौमित्र आई आणि जानकीमध्ये काय काय बोलणं झालंय ते सगळं सांगतात. तर इथे मकरंद मायाला म्हणतो, माया मी आता जातो, जानकीला भेटतो, कुठलेही आडेवेडे न घेता माझ्या मनात काय ना तिला सगळं थेट सांगून टाकतो. माया म्हणते, दादू तू जाशील, तू सांगशील, पण जानकी नेमकी कुठे गेली ऋषिकेशला माहिती नाहीये, तुला कसं माहिती? तुला माहिती आहे का? मकरंद म्हणतो, हो मला माहिती आहे जानकी कुठे गेली, आत्ता जातो मी आणि मा जानकीला भेटतो. मकरंद घरातून निघतो. आता जानकी, मकरंद, ऋषिकेश यांच्यामध्ये कोणाचं प्रेम निवडते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेश घरी येतात. ऋषिकेश जानकीकडे प्रेमाने बघत राहतो. त्याला आठवतं की आपण खेळ जिंकल्यावरती जानकीने आपल्याला मिठी मारली होती, केस केलं होतं. ऋषिकेश जानकीचं तोंड भरून कौतुक करतो आणि जानकी ऋषिकेशचं कौतुक करत असते. ऋषिकेशचं जानकीच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नसतं, तो तिच्याकडे फक्त प्रेमाने बघत राहतो. ऋषिकेशने ठरवलेलं असतं की आज काहीही झालं तरी प्रेमाची कबुली द्यायचीच. ऋषिकेश आपलं प्रेम आहे जानकीवरती ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर इथे सारंग सौमित्र आवरून बाहेर येतात. सुमित्रा सारंग सौमित्र यांच्यासाठी पुरणपोळी केली म्हणून त्यांना पुरणपोळी खाऊ घालते आणि त्यांच्याशी गोड बोलते. सुमित्रा त्यांना म्हणते, किती छान मुलगी आहे ना ती जानकी. सारंग म्हणतो, हो जानकी वहिनी खूप चांगली आहे, ती वहिनीच आहे, ऋषिकेश दादाला सुद्धा आवडली आहे, जानकीमुळेच आपल्याला बक्षीस मिळाले, ऋषिकेश दादा जिंकलाय, तिने आम्हाला मोटिवेट केलं ना म्हणून आम्ही लढू शकलो. सारंग सौमित्र जानकीचं तोंड भरून कौतुक करतात. सुमित्रा म्हणते, माझं चुकलंच, मी तिला ओळखायला कमी पडले, मला तिचा नंबर देता का, मला तिच्याशी बोलायचे, तिला सॉरी म्हणायचे. सारंग सुमित्राला जानकीचा नंबर देतो.
तर इथे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी आज आपण खेळ जिंकलोय, कर्ज पण फेटले, सगळं छान झालंय, आजचा स्पेशल दिवस आहे. जानकी म्हणते, स्पेशल दिवस आहे म्हणजे स्पेशल काही करायचंय का, गोडधोड करायचंय का? ऋषिकेश म्हणतो नाही. ऋषिकेश प्रेमाची कबुली देणार तेवढ्या चाळीतले सगळे तिथे येतात. चाळीतले लोक जानकी ऋषिकेश यांचं अभिनंदन करतात आणि त्यांचं पेढ्याने तोंड गोड करतात. सगळे जानकी ऋषिकेशचं कौतुक करतात आणि त्या दोघांकडे पार्टी मागतात. ऋषिकेश म्हणतो, हो पार्टी देणार ना, आपण आज सेलिब्रेट करायचं. ऋषिकेश सगळ्यांशी बोलत असतो आणि जानकीला सुमित्राचा फोन येतो. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी मला तुझे आभार मानायचे, तू घरी ये ना. जानकी ठीक आहे म्हणते आणि सुमित्राला भेटायला घरी जाते. तर इथे जानकी सुमित्राला भेटायला येते. सुमित्रा जानकीचं तोंड भरून कौतुक करते, जानकीशी गोड बोलत असते. पण गोड बोलत असताना ती जानकीला टोमणे मारत असते. जानकीला ते टोमणे कळतात पण ती त्याकडे दुर्लक्ष करते. सुमित्रा म्हणते, जानकी मी तुला इथे बोलवून घेतले कारण वेगळं आहे. कारण काय माहिती आहे का, जे झालंय ना ते हो झालं, होऊन गेले, पण आता जे होणार आहे ना त्याचा विचार करायला हवा. म्हटलं तुझ्याशी एकदा बोलून घ्यावं, तुला विचारावं तू कुठली आहेस, काय करतेस, तुझे आईवडील काय करतात. सुमित्रा जानकीला सगळी माहिती विचारते. जानकीचे आईवडील काय करतात, ते कुठे असतात, आज जानकीचं गाव कुठलं आहे, मामेकुळ कुठलं आहे, सगळं विचारते. सुमित्रा मुद्दामच जानकीला हे सगळं विचारत असते. सुमित्राला माहिती असतं की जानकी अनाथ आहे आणि जानकीला दुखावण्यासाठी सुमित्राने हा विषय काढलेला असतो. तर इथे ऋषिकेश चाळीतल्या सगळ्यांना समोसाची पार्टी देतो आणि सारंग सौमित्र तिथे येतात. ऋषिकेशसाठी त्यांनी पुरणपोळी आणलेली असते. ते ऋषिकेशला पुरणपोळी देतात आणि ऋषिकेशला आनंदाची बातमीसुद्धा देतात. सारंग सौमित्र म्हणतात, अरे दादा तुला माहिती आहे का, जानकी व ताईला आईने फोन करून बोलवून घेतले. आई जानकी ताईचं तोंड भरून कौतुक करत होती. आता सगळं छान होणार आहे, घरातल्या सगळ्यांना ती आवडायला लागली आहे. दादा आता तू मनातलं सगळं सांगून टाक ना. अरे आज खेळ खेळ जिंकल्यावरती जे काही झालं ना, म्हणजे जानकी ताईने तुला मिठी मारली, तुला किस केलं, त्यावरून शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की जानकी ताईला तू आवडतोस. त्यामुळे वेळ वाया घालवू नको, तिला विचारून टाक. ऋषिकेश म्हणतो, हो ती आता आली ना की तिला मी विचारणार आहे. सौमित्र सारंग ऋषिकेशला जानकीवरून चिडवत असतात. तर इथे सुमित्रा जानकीला सगळी माहिती विचारते. तुझं घर कुठलं, आई वडील कुठले, गाव कुठलं, मामेकुळ कुठलं. जानकी म्हणते, नाही मला असं काहीच नाही आहे, मी अनाथ आहे. मधुभाऊंच्या अनाथाश्रममध्ये वाढले. तिकडचे जे कोणी आहेत ना ते सगळे माझे नातेवाईक आहेत, माझे बहीण भावंड आहेत. सुमित्रा जानकीला म्हणते, अच्छा म्हणजे ही भानगड आहे का, आत्ता कळलं मला, या सगळ्याचा अंदाजच नव्हता. तू अनाथ आहेस म्हणजे तुला कोणीही नाही आहे आणि त्यासाठी तुला कोणीतरी असावं म्हणून तू चांगलं घर, चांगलं मै माणसं आणि चांगले पैसेवाला सासर बघत होतीस ना. जानकी म्हणते, नाही हो असं काहीच नाही आहे. सुमित्रा म्हणते, अगं मला चांगलंच कळतंय, हा भोळेपणाचा आव आव आणू नकोस तू.
अगं तुला कोणी नाही आहे, अनाथ आहेस तू, म्हटल्यावरती तुझं लग्न होऊ शकणार नाही आणि तुला लग्न करायचं आहे म्हणून चांगला संपत्तीवाला नवरा बघतेस ना तू, म्हणून माझ्या ऋषिकेशला जाळ्यात ओढलेस ना. जानकीला शॉक बसलेला असतो. जानकी म्हणते, नाही हो, असं काही नाही आहे. सुमित्रा म्हणते, मी आले होते हां त्या खेळ बघायला आणि तिथे जे बघायचं ना ते बघितलंय. काय त्याला किस करत होतीस, काय ऋषिकेशला मिठी मारत होतीस, भरपूर पैसा मिळवायचा आहे म्हणून श्रीमंत सासर पाहिजे होतं, हा सगळा प्लॅन होता ना तुझा, आणि तू बरोबर तो प्लॅन हे केलायस. आता या सगळ्याचा मोबदला मिळायलाच हवा, ज्याच्यासाठी तू एवढी मेहनत केली आहेस ते तर मिळायलाच हवं ना. जानकी म्हणते, काय बोलताय? सुमित्रा म्हणते, काय बोलताय काय बोलताय करू नका. सुमित्रा ब्लँक चेक देते आणि जानकीला म्हणते, हे बघ, याच्यामध्ये तुला हवी तेवढी रक्कम भर आणि माझ्या मुलाचा पाठलाग सोड, त्याच्या आयुष्यातून कायमची निघून जा. मला माहिती आहे ना तुझ्यासारख्या मुली काय करतात ते, पैसा पाहिजे म्हणून तू कुठल्याही थराला जाशील, पण मी तुला सांगून ठेवते, हे घे, ह्याच्यामध्ये जेवढी हवी तेवढी रक्कम भर, तुझी भूक भागेल, पुढचं आयुष्याची गरिबी भागी निघून जाईल ना, अशी काहीतरी रक्कम भर, हवी तेवढी रक्कम भर, पैसा घे आणि निघून जा, कायमची निघून जा. जानकी म्हणते, काकू तसं काही नाही आहे. सुमित्रा म्हणते, काय काही नाही आहे काही नाही आहे, बघितलं ग, अगं तुला लाज नाही वाटली सगळ्या गावासमोर त्याला किस करताना? कुठलीही मुलगी असं तसं त्याला मिठी नसते मारत. जानकी म्हणते, आम्ही गेम जिंकलो होतो ना म्हणून आनंदाने झालं, मुद्दाम काही केलं नाही, माझ्या मनात काहीच नाही आहे. सुमित्रा म्हणते, तू अनाथ आहेस ग, तुला मान सन्मान काहीच नाही आहे, पण आम्हाला अब्रू आहे आणि म्हणून सांगते, माझ्या मुलाच्या आयुष्यातून कायमची निघून जा. जानकी आपले डोळे पुसते. जानकी म्हणते, ठीक आहे, मी ऋषिकेशच्या आयुष्यातून निघून जाते. तुम्ही जो विचार करताय ना तसं माझ्या मनात काहीच नव्हतं. ऋषिकेश चांगला मित्र आहे माझा, चांगला मुलगा आहे आणि मी त्याला मदत केली होती हो. त्याला त्याच्या पायावरती उभं राहायचं होतं, त्याची धडपड मला दिसत होती, त्याने माझा जीव वाचवला. मी जेव्हा बेघर होते तेव्हा मला त्याने राहायला छप्पर दिलं, राहण्यासाठी जागा दिली आणि म्हणून मी त्याची मदत केली. माझ्यावर विश्वास ठेवा, मला हे काही पैसा वगैरे नकोय, हा चेक तुमचा तुम्हीच ठेवा. माझ्या लेखी पैशाला किंमत नाही आहे, माझ्या लेखी प्रेम, नाती आणि आयुष्य यालाच किंमत आहे. तुम्ही समजताय ते फार चुकीचं आहे. मी आत्ताच ऋषिकेशच्या आयुष्यातून कायमची निघून जाते. मला तुमच्या कुटुंबामध्ये दुरावा नकोय, आई मुलामध्ये दुरावा नकोय आणि तुम्हाला माझ्यामुळे जो त्रास झालाय ना त्यासाठी सॉरी. मी यापुढे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. जानकी चेक खाली ठेवते आणि तिथून निघून जाते. सुमित्रा जानकीकडे रागाने बघत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.